महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हदगाव विधानसभा अधिकृत उमेदवार विलास नारायण सावते यांच्या प्रचारार्थ आझाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष अशोक भाऊ वायवळे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष किरण भास्कर सदावर्ते, विद्यार्थी जिल्हा प्रभारी मिथुन वाघमारे, युवा अध्यक्ष योगेश सोनाळे, तालुकाध्यक्ष अरविंद भाऊ भोळे, मारोतराव सवते, चिंटू इंगोले, नईम पठाण, सुनील शिरसाट, गौतम वाठोळे, पत्रकार बबलू शिंदे, सम्राट नरवाडे. कार्यक्रमाचे उद्घाटक भदंत टेकडी हदगाव चे मातोश्री हे होते व आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी भीमराव हैबते, हदगाव, नांदेड.
आपल्यासोबत आज 84 हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, आझाद समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार विलास नारायण सावते हे आहेत.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार भाई चंद्रशेखरजी आझाद, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे महाराष्ट्र प्रभारी, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे दुसरे प्रभारी सर, त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्राचे राष्ट्रीय महासचिव, तसेच नांदेड जिल्हाध्यक्ष आदरणीय अशोकभाऊ वायवळे साहेब, त्याचप्रमाणे भीम आर्मीचे नांदेड जिल्हाध्यक्ष किरण भाऊ सदावर्ते, त्याचप्रमाणे आमचे युवा अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थी आघाडीचे नेते, तसेच या ठिकाणी आमच्या मतदारसंघामध्ये यांचं आगमन झालेलं आहे. कारण असं होतं की प्रचार कार्याचा आज रोजी या सर्वांच्या हस्ते, आदरणीय पूज्य मातोश्री यांच्या हस्ते अतिशय चांगल्या प्रकारे प्रचार कार्याचं उद्घाटन झालेलं आहे, उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि आम्ही त्वरित कामाला लागलेलो आहे. प्रचार कामाला सुरुवात झालेली आहे. याच्या अगोदरसुद्धा आम्ही प्रयत्न केलं होतं, परंतु खऱ्या अर्थानं आज प्रचाराचं नारळ अशोक भाऊ वायवळे यांच्या हस्ते फोडण्यात आलेलं आहे आणि आम्ही यापुढे जोरदार कामाला लागू.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.